चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दोन लेकरांच्या मृत्यूच्या धसक्याने आईचाही मृत्यू. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे येथील सुहास व स्वप्नील यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचा मानसिक धक्का त्यांच्या आईला बसला. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे येथील सुहास व स्वप्नील यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचा मानसिक धक्का बसल्याने आई नंदाताई कृष्णा पाटील वय छप्पन यांचा शनिवारी मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. हे वृत्त समजताच संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला. कोपार्डे गावातील सख्खे भाऊ सुहास व स्वप्नील पाटील यांचा बुधवार दिनांक तीन जुलै रोजी शेतात तणनाशके फवारताना महावितरण कंपनीच्या अतिउच्च दाबाच्या तारेस स्पर्श होऊन मृत्यू झाला होता. दोन्ही कमावती मुले काळाने हिरावून घेतली. म्हातारपणी आधार देणारे आधारच नाहीसे झाले. त्या माऊलीची मुले गेल्यापासून डोळ्याचे पाणी हटत नव्हते. घरी भेटायला येणारे पै पाहुणे, नातेवाईक व ग्रामस्थ त्या माऊलींची अवस्था पाहून थिजून जात. अवघ्या तीन दिवसांनी शनिवारी दिनांक सहा जुलै रोजी मध्यरात्री मुलाच्या विरहाने आई नंदाताई पाटील यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.